आहे कापडाची डबी ती काय?
आणखी
सुपारी पाहिजे होती तुम्हाला.
नाही.
आहे ती पान.
आहे की.
नाही, पान.
मामा, त्याचं काय ठेवायचं अजून?
काय काय नाही.
हा? कापूर.
बसू द्या, बसू द्या, बसू द्या घरात दिलं.
पंचपण.
इथं माऊली, इथं माऊली.
कापूर लावतो मी जा.
हळदी कुंकू व्हा तुम्ही सगळ्यावर इथं. हळदी कुंकू व्हायच्यावर तुम्ही. ते तांदळाच ठेवा तिकडे. नाना, झांज वाजव तुम्ही. आबा ना, झांज वाजव. आबा, झांज वाजव.
काडी पिटी आणून दे.
बोर्डावर आहे, बोर्डावर. समोर बोर्डावर आहे.
मामा, कापडा टोपण उघडायचं का? त्या कापडा डबी टोपण उघडायचं.
लावू इकडं. पंचपळ घ्या इकडं.
ए दीदी.
त्यांना लांब आहे कोणी असलं.
दीदी.
मी घेऊन जातो
पण
तुम्ही कुठले बी लावा रास, तुम्ही थांबा इथं समोर.
तुझ्या
ती लावते रास, आम्ही यांना घेऊन जाईल. पंचफळ घ्या की.
नाही, ते बघत बसलो त्यांना रसना.
बघ. बघा तुम्ही. ही रस लावली ना? ही रस लावली. हे आपल्याला असं माहिती आहे. काडीची पेटी. ए, कोण आलं ठीक आहे बघ की. फक्त हे बघायचं, फक्त ध्यान लक्षात बैल ना तुम्ही व्यवस्थित. थोडं मागं सर आता, थोडं मागं सर.
तुझ्या वाचून जीव राहीना, लकाबाई तुम्हाला बोलना, लकाबाई तुम्हाला बोलना. तुझ्या वाचून जीव राहीना, तुझ्या वाचून जीव राहीना, लकाबाई तुम्हाला बोलना, लकाबाई तुम्हाला बोलना. ओ तुझ्या विना लकाबाई नाही को.
उदासी मनी आई भरल उभा वार, जळतया काळीज दुःख सांगतो मी सार. आ उदासी मनी आई भरल उभा वार, जळतया काळीज दुःख सांगतो मी सार. हे अंतकरण दुराजूच खोलना, माया चंदनाचे अनमोलना. लकाबाई तू मला बोलना, लकाबाई तू मला बोलना. हे आई उचल ग उचल ग राशीचा लिंबू उचल ग, उचल ग उचल ग राशीचा लिंबू उचल ग. हे आई उचल ग उचल ग राशीचा लिंबू उचल ग, उचल ग उचल ग राशीचा लिंबू उचल ग. आई आली या माझ्या घरामध्ये, रास लावली या तुझी लिंबामध्ये. आई धावून आले घरामध्ये, रास लावली तुझी लिंबामध्ये. हे आई उचल ग उचल ग राशीचा लिंबू उचल ग, उचल ग उचल ग राशीचा लिंबू उचल ग. हे उचल ग उचल ग राशीचा लिंबू उचल ग, उचल ग उचल ग राशीचा लिंबू उचल ग. आणि आसराबाई लाड लाड ये ग, आसराबाई लाड लाड ये ग, काग धरीलास राग, धरीलास राग, धरीलास राग, काग धरीलास राग. आसराबाई लाड लाड ये ग, आसराबाई लाड लाड ये ग, काग धरीलास राग, धरीलास राग, धरीलास राग, काग धरीलास राग.
तुला सोन्यान मी ग मडवीन, माझ्या देवारी तुला बसवीन. तू ग पुढं मी ग माग माग, तू ग पुढं मी ग माग माग, काग धरीलाच राग, धरीलाच राग, धरीलाच राग, काग धरीलाच राग. तुला चांदीन मी ग घडवीन, माझ्या देवारी तुला बसवीन. तुला चांदीन मी ग मडवीन, माझ्या देवारी तुला बसवीन. तू ग पुढं मी ग माग माग, तू ग पुढं मी ग माग माग, काग धरीलाच राग, धरीलाच राग, धरीलाच राग, काग धरीलाच राग.
हे बघ आई, तुझी कुठल्या फळात तुला आई दिसती ती बराबर अचूक फळ उचलायचंय, तरच तुला लोक खरी मानतेली. नाव घेऊन हारकी गाजवूनच उचललं पाहिजे. ही तुझी परीक्षा आहे, सत्व परीक्षा, अग्नि परीक्षा म्हणलं तरी चालेल. तर डाव जिकायचा आहे तुला नीट प्रत्येक फळात बघायचं, तुला आई कुठल्या फळात दिसते, डोळा उघडून ठेवून रास उचलायची.
डोळं उघडून बघ आई.
डोळं उघडून बघ. तीन कुशी असते त्या मस्त, पण जर तू खरी सत्वाची असल तर पहिल्यांदा तू डाव जिंकशील, तरच तुला खरी म्हणते. आणि डोळं उघडं ठेवून नीट रास उचलायची.
आई डोळं उघडूनच बघायचं.
हारकी गाजवूनच.
तो जर आता डोळं उघडलं तरच मग भक्ताचा प्रपंच बघशील डोळं उघडून. वाजव आता.
रास कटायची नाही, बरोबर रास अचूक फळ उचललं पाहिजे, कुठलं आहे कुठलं नाही ती. हे फक्त तुझ्या आतुरतेनं वाट बघते ती कोणच्या फळात आहे तुला दिसते आहे ती. आणि डोळा उघडा ठेवून रास उचलायची. आईला समोर डोळं उघडं ठेवून बघायचंय, डोळा झाकून नाही बघायचं तो. आणि कोण आहे ते हरकी गाजवून रास उचलली की हरकीच गाजवली पाहिजे तो.
खरी आचील सत्याची तू तर रासच उचलशील आणि हरकीच गाजवून उचलशील.
आसरा
हाय का, बरोबर आहे का? बरं झालं आई डाव जिंकला ग बाई तू. एक वाटी आणा, थोडं धन असलं तर आणा धन.